आणि या सगळ्या मोर्चेकऱ्यांनी निवेदन वाचण्याआधी लातूरात तुफान गर्दी केली होती आणि त्यानंतर ते जिल्हाधिकारी कार्यालयावरती पोहोचले. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर यांनी.
Latur जिल्ह्यातला मराठा क्रांती मूक मोर्चाचं आता समापन झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महिलांची गर्दी होती. त्याच पद्धतीनं तरुणी, विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी, वकील, डॉक्टर या सर्वांनी गर्दी केली होती.
ज्यांची मुलं हरवलेली आहेत त्या मुलांना
Latur जिल्ह्यात हा मोर्चा क्रीडा संकुलला सकाळी अकरा वाजता निघाला आणि तो आता समापन झालेला आहे.
बाहेरील मंचावर या ठिकाणी सुपूर्द करा.
विविध मागण्यांचं इथं वाचनही झालेलं आहे.
सर्व या परिसरामध्ये थांबलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर
ज्या पाच मुली आहेत त्यांनी त्यांच्या मागण्यांचं इथं वाचन केलेलं आहे. त्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट असेल किंवा आरक्षणाबद्दल असेल स्पष्ट मतं मांडलेली आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भातही मागणी केलेली आहे. भांडवलदारांचा जो अधिकार आहे, भांडवलदार ज्या पद्धतीने काम करतात त्याच्या विरोधात सरकारनं पुढाकार घ्यावा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशाही मागण्या यावेळेस करण्यात आलेल्या आहेत. नेमक्या कोणकोणत्या मागण्या कशा आहेत?
जय जिजाऊ, जय शिवराय. आमची प्रथम मागणी कोपर्डीतील आमच्या भगिनीवर झालेल्या अत्याचाराबद्दल आहे. तिला न्याय मिळावा याच्यासाठी आहे. फक्त मराठा समाजातील मुलगी आहे म्हणून नाही, कोणत्याही समाजातली मुलगी असेल तर तिच्यासाठी आम्ही दहा वेळेस रस्त्यावर उतरू. तिला न्याय मिळण्यासाठी आम्ही नेहमी रस्त्यावर येऊ. आमची दुसरी मागणी म्हणजे आरक्षण. मराठा मागं पडत आहेत कारण आरक्षण आहे त्यांचं, टॅलेंट असूनही ते पुढे येऊ शकत नाहीयेत. त्यामुळे आमची आरक्षणाची मागणी कृपया सरकारने मान्य करावी. आणि ॲट्रॉसिटी कायदा हा अन्याय झाला आहे आता आमच्यावर, हा ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्यात यावा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, जेणेकरून शेतकरी आत्महत्या थांबेल.
ॲट्रॉसिटी कायदा रद्द करावा.
काय
ॲट्रॉसिटी कायद्याबद्दल काय
एकोणीसशे एकोणनव्वद रोजी का मंजूर झालेला ॲट्रॉसिटी कायदा हेतू एक आणि होते एक, याचा गैरवापर होत आहे. याला हत्यार म्हणून वापरलं जात आहे परंतु आणि खोट्या केसेस होत आहेत, त्यामुळे हा कायदा रद्द करण्यात यावा अशी विनंती आहे.
एकूणच मोठ्या प्रमाणामध्ये महिला असतील, सर्वसामान्य नागरिक असतील यांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे आणि त्यांनी आपल्या मागण्या मूक मोर्चाच्या द्वारे आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आपल्या मागण्या सांगितलेल्या आहेत. कॅमेरामॅन निलेश निशांत भद्रेश्वर, ABP MAJHA.